हॅलो मित्रांनो, आपल्या Ravibhau ingle's चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण दोनद या गावी आसरा माता या मंदिरामध्ये आलो आहे. मागं पाहू शकता तुम्ही हे मंदिर. या गावामधून एक नद वाहते, काटेपूर्णा नद आहे ही. आणि त्या नदीच्या पलीकडे सुद्धा एक मंदिर आहे आणि इकडे सुद्धा एक मंदिर आहे. बघू शकता तुम्ही, हे मागचं एक मंदिर आहे आणि हे तिकडे पण एक मंदिर आहे. खूप प्रसिद्ध मंदिर आहे आसरा माता मंदिरमधून. तर आज आम्ही येथे एक भाडं घेऊन आलो आहे. पाहू शकता तुम्ही मंदिराचा कळस, हे बघा हा कळस मंदिराचा. ही नदी आहे काटेपूर्णा, खूप मोठी नदी आहे. हे मागू मागं पण तुम्ही पाहू शकता इकडे. सकाळची वेळ आहे मस्त. बस आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार, tata, bye bye, see you.